श्रावण मासात संपूर्ण जिल्हाभर शिवभक्तांची, कावडधारींची शिवमंदिराकडे मोठ्या प्रमाणात कावडधारीची जलाभिषेकाकरता मोठी गर्दी होत असते व सदर कावडधारी पूर्णा नदीवरून पाणी घेऊन आपल्या शिवमंदिराकडे पैदल वाटचाल करतात. त्याकरता माननीय अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आकाशजी पुंडकर यांनी प्रशासनाला निर्देश दिले की सदर रस्ते शिवभक्तांसाठी स्वच्छ, सुंदर व दुरुस्त करून द्यावे, जेणेकरून शिवभक्तांना या रस्त्यावर पडलेले खड्डे तसेच अस्वच्छतेचा कुठलाही त्रास होणार नाही. असे निर्देश दिल्यानंतर सुद्धा आज अकोट येथील नगरपालिका प्रशासन याकडे लक्ष घालण्यास दिरंगाई करत आहे. तरी प्रशासनाने माननीय पालकमंत्री आकाशजी पुंडकर यांनी दिलेल्या निर्देशाचे पालन करून सदर रस्ता हा शिवभक्तांसाठी व्यवस्थित करून द्यावा व येत्या काळात श्रावण सोमवारी जी धारगडला यात्रा असते त्याकरता बाहेर जिल्ह्यातून अनेक शिवभक्त हे अकोटला येत असतात. मागील काही वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सोनू चौक या रस्त्याच्या मधोमध असलेले विद्युत पोल काढण्यात आले, परंतु सदर पोल काढल्यामुळे रस्त्याच्या मधोमध जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांची व्यवस्था अजून करण्यात आलेली नाही, ते बुजवल्या गेल्या नाहीत. त्यामुळे रस्त्यातून प्रवास करणारे वाहन चालक व पादचारी यांना मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावं लागू शकते. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आज आपण पाहतात अकोटची शान. यामध्ये आम्ही आज तुम्हाला सोनू चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील खड्ड्यांचे दर्शन घडवणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक हे खड्डे पाहून जेव्हा केव्हा रस्त्यावर रस्त्यावर बाहेर पडेल पायी किंवा आपला वाहन घेऊन, पावसामुळे त्याला जे खड्डे आहेत ते दिसणार नाहीत. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष या व्हिडिओद्वारे खड्डे कुठे कुठे आहेत याची माहिती देणार आहोत, जेणेकरून तुम्ही हे खड्डे चुकवून आपला प्रवास सुखमय कराल. सोनू चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यावर पडलेले धोकादायक खड्डे याकडे प्रशासन लक्ष केव्हा देईल, तसेच लोकप्रतिनिधीसुद्धा याकडे केव्हा लक्ष घालतील? प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
हा रस्ता दुरुस्त करून येथून कावडधारी हे अकोटमध्ये आपली कावड नेत असतात व शिवजींना आपले जल अर्पण करतात व दर सोमवारी ते पायदळ या मार्गाने येऊन तपेश्वरी मंदिर व श्री नंदकेश्वर मंदिर येथे आपले जल अर्पण करतात. त्याचप्रकारे श्रावण सोमवारी जी आमची धारगडची यात्रा असते त्याकरता सुद्धा अनेक शिवभक्त बाहेर जिल्ह्यातून येथे अकोटला येत असतात व त्यांची सर्व गर्दी ही छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते पोपटखेड रोड ग्रामीण रुग्णालय तसेच बसस्टँड परिसर येथे जास्त आढळून येते व त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेले मोठमोठे जीवघेणे खड्डे हे सुद्धा हे शिवभक्तांसाठी मोठे एक संकट होऊ शकते. तरी प्रशासनाने या संपूर्ण बाबीचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सोनू चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकाच्या आजूबाजूच्या रस्त्यावरील खड्डे बुजवून जनतेला सहकार्य करावे व यामध्ये लोकप्रतिनिधींनी सुद्धा सहभाग घेऊन प्रशासनासोबत जनतेच्या हितासाठी योग्य ते कार्य करावे.